दुबईला चालले आणि आम्ही तिला एक रिक्वायरमेंट केली की आमच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन ये.
चला जेवायला घालते सगळ्यांना.
तर गणेश बोलला की परफ्यूम घेऊन ये. तर म्हणजे परफ्यूम खूप महाग आहेत.
तर ती काय बोलते, महाग नसेल तर आणील.
मी म्हणलं महाग नसेल तर मला माहित नाही, मी फर्स्ट टाइम दुबईला चालले, त्याच्यामुळे मला काय माहित.
आमची जशी सासरवाडीच आहे ना दुबईची.
नमस्कार मंडळी, तर आता तुम्ही बोलत असाल की हे सगळे एकत्र कशासाठी आले आहेत. तर हर्षदाचं न्यू सॉन्ग आलं आहे माझीवाली आणि त्या सॉन्गचाच लॉन्चिंगचा इव्हेंट होता हडपसरला. तर त्यासाठीच आम्ही सगळे गेलो होतो. आम्ही सगळे म्हणजे अक्षू, मी, हर्षू, गणेश, हर्षूचा नवरा, अक्षूचा नवरा असे सगळेजण खूप दिवसानंतर भेटलो होतो आणि म्हणूनच आमची मजा मस्ती चालली होती आणि त्याचाच हा पूर्ण ब्लॉग आहे. खूप जास्त मस्ती आहे, कॉमेडी आहे, पूर्ण बघा.
आणि आता आम्ही केलंय शूट कंटेंट. तर इकडे ते बघतायत की कसं कंटेंट शूट केलाय. तर अं, आता नंतर न जायचंय. मला वाटतं माझा परत रिटेक असणार आहे, परत म्हणजे माझा रिटेक असणार आहे. नाही, छान आलाय बघा.
नीट करे माझी वाट.
मला विलन ठेवलंय त्याच्यात, विलन. चला तर फायनली आता आम्ही निघालोय. अं, हर्षदाचं सॉन्ग बघितलं तर मला समजलं असलं आम्ही कशासाठी आलो होतो. खूप छान सॉन्ग झाले, सगळ्यांनी बघा माझीवाली सॉन्ग.
हे थांब, तुला कॉल करतो.
आणि हर्षदाला खूप सारा सपोर्ट करा सॉन्गसाठी, खूप मस्त सॉन्ग झाले.
मला घेऊन जा. अक्षु बाय बाय बाय.
बाय
मी छान दिसते ना?
छान दिसतेस तू. कुणाचं काय असो, कुणाचं काय असो. बाय, हॅपी जर्नी तुला.
मला भूक लागली.
आमची हर्षदा
अरे
हॅपी जर्नी.
चालली चालली कुठे चालली?
हा हर्षदा आम्हाला
दुबईला.
हर्षदा दुबईला चालली आहे आणि आम्हाला परफ्यूम घेणार आहे आणि तिचं परफ्यूम घेऊन नाही आली येतानी तर तिला सगळ्यांनी अनफॉलो करा.
दुबईला चालली आहे आणि सगळ्या बॅगा वगैरे घेऊन ते आता चालली आहे.
हा हा व्हिडिओ आहे.
कुठला आणायचा?
<laughs>
एक मिनिट, कुठला आणायचा ते पण आम्ही शंभर टक्के सांगू.
जर स्वस्त असेल तर घेऊन येईल, स्वस्त असेल तर घेऊन येईल.
हा,
असं कसं मित्रासाठी एवढं सुद्धा नाही करू शकत का?
मैत्रिणीसाठी ते नाही होऊ शकत का?
एवढं नाही करू शकत तू.
घेऊन येते, घेऊन येते, घेऊन येते.
तू लग्नाच्या टायमिंगला आम्हाला नीट खायला कॅफे नाही भेटलं. किती लांब गेलतो आम्ही, वीस किलोमीटर गेलतो.
ऐका ना हर्षदा, आम्हाला सोडून आम्हाला सोडून या जीवा भावाच्या मैत्रिणींना सोडून दुबईला चालली आहे.
आणि ते असं नाही वाटलं तुला आम्हाला विचारावं? आम्ही सगळे आलो असतो, खरं कपल कपल गेलो असतो.
अरे मी दिल्ली पर्यंत नेलं असतं.
अच्छा
गणेशला असंच घातला असता बॅगा उचलायला.
ऐका ना, मी मी काय म्हणलं, ठीक आहे जाऊ दे, काय विषय नाही, पण मला काय म्हणायचे, हिने मला कमीत कमी दिल्ली पर्यंत तरी नेलं पाहिजे होतं. दिल्ली तरी दाखवली असती, दुबई नसती तर.
चल, तुला मी इथं पुणे एअरपोर्ट दाखवते, चल.
आत- आता काय फायदा आहे का?
बघा.
सांगितलं असतं तर आपण सगळेच गेलो असतो ना.
हा हा
आणि मुद्दाम तिला वाटलं आम्ही मागे लागू.
पण मला मला माझ्या नवऱ्याला घेऊन जायचं होतं, तुम्ही
ऐका ना,
आम्ही
कशाला डिस्टर्ब?
ऐक ना, ए पण एक मिनिट, तुम्हाला एक सांगू का हर्षदा?
तुमच्या पर्सनल लाईफ मध्ये आलोच नसतो, कळलं का?
हा ना.
ऐका ना हर्षद, ऐका माझा, हर्षदाला तिचा नवरा घेऊन चाललाय बर्थडे गिफ्ट आहे म्हणून.
नवरा नाही नवरा.
येस, हे खरंय.
लेडीज हिला बोलताच येत
आम्ही
मी मला लवकर कळत नाही.
नाही.
आमचा आम्ही आमचा खर्च केला असता सेपरेट रूम घेऊन.
शेप
ए, चल इमर्जन्सी तिकीट काढून घे, चल पटकन.
नको आता, आता आता काय फायदाच
नाही ना, आता नाही ना, आता काय
अरे तिला
नाहीये, जाऊ दे जाऊ दे.
उगाच
वाटलं मागे लागल तर तिने सकाळी फोन करून सांगितलं मला आज रात्री जायचं. इतकी तर खोटी आहे.
मला सरप्राईज द्यायचं होतं.
काय सरप्राईज नाही मित्रांनो, हे ना एक नंबरची कंजूस आहे. कंजूस असावं संसारामध्ये असं नाही, पण आम्ही आमचा खर्च केला असताना आम्हाला म्हणली असती नुसती तर आम्हाला समाधान वाटलं असतं.
तिकडे तुझा नवरा उभा आहे. ऐक ना, तिकडे तुझा नवरा उभा आहे, गोड गोड हसतोय.
अं, तुम्हाला काय वाटतंय वि- विशालदाजी?
इकडे या. तुम्हाला काय वाटतंय?
एकटे एकटे मला फोन केलाय का रात्री कालच्याला लॉन्चिंगला यायचंय म्हटली आणि म्हटली आम्ही दुबईला जाणार आहे.
बाई, मला हसायला
म्हटलं कसं काय?
मला पण सेम सेम.
म्हटली विशालने आम्हाला सरप्राईज दिलं डायरेक्ट.
मला रील बनवायची होती, ती पण नाही झाली.
सरप्राईजच आहे, कुणालाच माहित नव्हतं, हिला पण माहित नव्हतं, हे सगळे खोटं बोलतात ते.
सरप्राईज होता. मी मिनी मंगळसूत्र मागितलं होतं, मिनी कंटन मागितलं होता मी त्यांना.
एवढं एवढं मोठं मंगळसूत्र, इथे एवढं मोठं मंगळसूत्र
हा तेच ना,
ते बायकांची हौस
दिलेलं असताना काय गरज आहे?
मी पण तिला तेच बोललो, मंगळसूत्र करण्यापेक्षा
असते ना मंगळसूत्राची.
Happy
तुम्ही
ऐका ना, तिकडे जाऊन करा,
journey, happy
Thank
फिरायला नेतो.
journey.
you.
हा हा, हे असं
तिकडे जाऊन करा, तिकडे स्वस्त आहे.
लग्नवाल्यांमधनं आता मी निघतो बाजूला, हे
असतंय, अपेक्षा संपत नाही.
नाही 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 तिचं नाही झालं ना, पण ठरले पण
मंगळसूत्र वगैरे बाहेर या. अरे झाले ना, पण
तिथं पण
ठरले पण झालं नाही ना.
अर्धी गेली की.
अरे अर्धी पन्नास टक्के बाकी आहे.
<laughs>
मी बाकी आहे लग्नाची. आता माझ्या लग्नाला काय माहिती मी लग्न करते की नाही, पण त्या करते.
करते कर साखरपुडा साखरपुडा
अये,
देवा, अरे अरे
झाला.
साखरपुडा झाला.
अरे मोठं लग्न करते की नाही?
अगं काही असू दे पण करणार आहेस ना.
पण लग्नाला महत्व आहे.
अरे हा, म्हणजे मी
असं नको म्हणू, ते म्हणतील हिचं काय चाललंय.
तो
येड्यात काढले बाबा ह्या गणेशने तर. ह्या गणेशने ना, कुठे गेला तो गणेश? हा, ह्या गणेशने तर आल्यापासून येड्यात काढलंय. बरं आता कमेंट करून सांगा कोण छान दिसतंय, पटकन पोस्ट द्या.
मी सोडून यांच्यातच
ते
मी पण द्यायचं ना.
सांगा कोण बाकी.
जीजू तर कसले गप्प बसले. इथं असं काही नाही की इन्फ्लुएन्सरच पाहिजे, तुम्ही पण एक इन्फ्लुएन्सर आहे.
सुंदरी गाणे ना, हे तर तीन तीन सुंदरी आहेत. या तीन सुंदरींमध्ये ना ते गाणं नक्की कुणासाठी सूट होईल, ते गाणं कन्फ्युज होईल.
होय, बस.
खरं तर खरंच खूप सुंदरी आहेत, पण ह्यांची टेस्ट पाण्यात टाकल्यावरती कळेल कोण.
तर ए ग बस. ऐक ना, आमच्या तोंडावर ऐक ना, आमच्या तोंडावर
पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मी
काय यार,
मेकअप नाहीये.
मेकअप केलाच नाहीये बिलकुल.
चेहरे चेहरे धुतल्यावर कळल.
आता बघा तुम्ही सगळ्या भांडायला लागल्या.
तिकडे स्विमिंग पूल आहे, ऐक, तिकडे स्विमिंग पूल आहे, आम्ही सगळे तोंड धुतो. पण जर तू आमच्यापेक्षा घाण दिसला आणि आम्ही नॅचरल छान दिसलो तर मग काय देशील ते लगेच सांग.
कोण मी?
हो तू तू
कोण मी?
ए ह्या दोघींनी तोंड नाही धुतलं तरी, सॉरी सॉरी, ह्या दोघींनी नाही धुतलं तरी मी पण, सॉरी, ह्या दोघींनी धुतलं तरी मी
ए
तो मे मी कितीने केलाय, कारण की मी बिलकुल मेकअप नाही केलाय,
नाही धुणार, मी नाही धुणार. <laughs>
चालला बघ पळून, बघ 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 कसं पळून
फक्त मी लिप बाम आणि लिपस्टिक लावून आले.
हो मा काही विषय नाही, आपली दाढी कुंकरी, आपले लोक पैसे काय नाही विषय.
चालला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
हा गप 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 गप.
तर आम्ही पण मेकअप नाही केला. दिसतोय का काही मेकअप? एक टिकली म्हणजे काय मेकअप असतो का?
तसंच घेऊन तसंच घेऊन धनुकडे धनुकडे तसंच घेऊन.
कुठे गेला धनू? हा तिच्या नवऱ्याकडे घेऊन जायला सांगितलं. ए चल तू पण. तिचा नवरा म्हणजे इकडे माझा भाऊ. तर इकडे सुद्धा आता सांगा, तेवढे लोक तर होतेच. नाही नाही इकडे नाही उलट, आपण लय काळे दिसते, आपण नॅचरल ब्लॅक नाहीये. हा आता सांगा अं, काय सांगायचं होतं?
हा
हा ते बोलत होती, अक्षू बोलली की यांच्याकडे घेऊन जा, नॅचरल कोण छान दिसतं हे बघण्यासाठी इकडे जरा सावलीत. तर तिकडचा पूर्ण ग्रुप दाखवलाय आम्ही, फक्त आता तुम्ही दाखवायचे राहिले होते. तर इकडे अशी पैंच लागली की इकडे स्विमिंग पूल मध्ये चेहरा धुवायचा. आणि जे नॅचरल छान, बाकी तर नॅचरल छानच असणार, जे नसणार त्याने काय द्यायचं? ही पार्टी तुमच्याकडनं सांगा काय द्यायचं, सजेस्ट करा तुम्ही.
पार्टी पार्टीला काय डिनर प्लॅन?
हा डिनर प्लॅन. बरं चला आता आपल्या ग्रुपकडे चला. अक्षू इकडे ठरलं, जे खराब दिसणार ना त्याने डिनर प्लॅन द्यायचा आहे, म्हणजे डिनर प्लॅन करायचा त्याने.
मी आधीच सांगितलं मी तोंड धुणार नाही.
हा
मग मग
मी तोंड धुणार नाही.
मी ऑलरेडी प्रूफ झाली आहे, म्हणजे ही घाण दिसते आणि हे प्रूफ
मग हर्षूकडनं
नाही नाही
केलेलं आहे.
बर ठीक आहे, मग ह्या गोष्टीसाठी मी निवांतच कॉल करतो.
घाण नाही दिसत, मेकअप केला, मेकअपचा विषय होता, घाणचा विषय नाहीये,
मला हाताला कळलं
मेकअप कोणी जास्त केलाय ते
मेकअपचा विषय होता.
तर मेकअपचं नाही, असंच होतं सगळे, म्हणजे सगळे बॉय पण ते हे पण, म्हणजे हा दादा पण ते पण, हे ना ऐक ना, हे माग जाऊन उभे राहिले माग.
माझा नवरा मेकअप नाही करत.
आम्ही ओरिजिनल असतो.
ओरिजिनल आहे. चला स्विमिंग पूल मध्ये चला.
बरं चला तुम्ही तिघे उभे राहा, बघू आपण राहू उभे, चला.
हा काय आम्ही तिघ असेच आहे.
हा कुठे गेले तिघ जण? असेच आहे का?
हा.
अरे मला असं वाटायला लागलं आता खरंच.
कोण छान कोण छान कोण छान दिसतंय?
ऐका ना, तुम्हाला एक तुम्हाला एक सांगू का?
माझा नवरा दिसतोय छान. अगं, तो दिसत नाही.
ऐका ना, हिचा नवरा दिसतोय छान अक्षूचा.
विषय का दादाचा?
म्हणजे नाही, सगळे छान आहे.
दादा चॉकलेट आहे.
आता मला असं वाटायला लागलंय की आमच्या ग्रुप मधले सगळे छान दिसताय, म्हणून ऐका ना, म्हणून पार्टी कॅन्सल.
डेअरी मिल्क आहे.
आपल्या ग्रुप मधले सगळे छान दिसताय.
नाही, पण कुणा ए, आता गणित बर्थडे झाला नाही,
अरे गणेशचा बर्थडे झाला, जाऊ दे
माग
तरी
सगळं सोडू आता.
मी ऐका ना, मी माघार
पण पार्टी देणार आहे.
मेकअपच
घेत नाहीये. कुठं पण चला, कधी पण, आपण काय हर्षू नाही.
चला.
लगेच चला, ए चला चला.
बोलला, हे खरं बोलला तू.
हर्षूची चव काढली रे त्याने.
अ, हर्षदा दुबईला चालले आणि आम्ही तिला एक रिक्वायरमेंट केली की आमच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन ये.
चल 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 चल, जे- चला जेवायला घालतो सगळ्यांना.
तर गणेश बोलला की परफ्यूम घेऊन ये. तर म्हणजे परफ्यूम खूप महाग आहेत.
तर ती काय बोलते, महाग नसेल तर आणील.
मी मला महाग नसेल तर मला माहित नाही, मी फर्स्ट टाइम दुबईला चालले, त्याच्यामुळे मला काय माहित.
आमची जशी सासरवाडीची ना दुबईची. हा? हा ना.
जाऊ झाला आशीर्वाद.
स्कॅनर पाठवून द्या आणि मागवून बरोबर.
तर जाऊ द्या, अशा प्रकारे आता आम्ही सगळे निघालो. आणि अक्षूचं ना, अक्षूचं आयडी किती मिल किती फॉलोअर्स आले आता जे तुझं रिअल आहे ते फेसबुकचं?
कुठलं? युट्यूब चौऱ्याण्णव के.
हा, तर तिचं ना चौऱ्याण्णव हजाराचं जे I D, त्यालाच अं, हा व्हिडिओ बघा आणि त्यालाच फॉलो करा, कारण आमच्या नावाने ना खूप जास्त fake I D open केलेले आहेत.
fake account आहे.
आणि हा जर व्हिडिओ त्याच्यावर टाकला ना तर अशी एक बुक्की देईन ना तुझ्या, मग बघ. हा,
मी आहे.
बाय बाय.
ए थांब, आपलं जायचं नाही अजून.
मला मला घेऊन जाते.
हा, आपण सोबत जाऊ.
तुम्हाला मी घेऊन जाणार रोड पर्यंत, म्हणून बाय बाय नको.
बाय जिजू, बाय बाय.